लग्नाची या लगन चिटी, बामण वाची तो ना कवायाची, बामण वाची तो ना कवायाची, बामण वाची तो कवायाची, नवरी अवघड नावायाची, अवघडन नावायाची, अवघडन नावायाची. लग्नाची या लगन चिटी, बामण वाची तो गाही गाही, वाची तो न गाही गाही, वाची तो न गाही गाही. बाई नेनंत्या मई गणाच, मामा मंडाळ आलं नाही, मंडाळ ग आलं नाही, मंडाळ ग आलं नाही. लग्नाची या लगन चिटी, सोयऱ्या आधी ग सुतराला, सोयऱ्या आधी सुतरला, सोयऱ्या आधी सुतरला, सोयऱ्या आधी ग सुतराला, आणि चौरंग राधाच्या भरतराला, राधाच्या ग भरतरला, राधाच्या ग भरतरला. लग्नाची या लगन चिटी, गाव पंढरीच्या बाई यशी, गाव पंढरीच्या ईशी, गाव पंढरीच्या ईशी. इटलाची गरू कमीन, आना हळगदीच्या दिशी, आना हळदीच्या दिशी, आना हळदीच्या दिशी. लग्नाची ग लगन चिटी, गाव पंढरीला बाई धाडा, गाव पंढरीला धाडा, गाव पंढरीला धाडा. इठलाची गरू कमीन, आणि तुम्ही वरागडीन काढा, तुम्ही वराडीन काढा, तुम्ही वराडीन काढा. असा नवगरीचा बाई बाप, काही बघतो वर बाई बाप, बघतो ग वर बाप, बघतो न वर बाप. बाई नेनन त्या राघुबाच्या आणि ह्यांच्या हुंड्याला लावा माप, हुंड्याला री लावा माप, हुंड्याला री लावा माप. असा नवगरीचा बाई बाप, काही बघतो कापडाला, बघतो री कापडला, बघतो री कापडला, काही बघतो कापडाला. असा निनंता राघू माझा, नवरा हुंड्याचा री सापडला, नवरा हुंड्याचा री सापडला. असं लगीन उतरलं, येरी बार गवच्या बाई काठी, येरी बार वच्या काठी, येरी बार वच्या काठी. नवरा रुसला कंटीसाठी, नवरा रुसला कंटीसाठी, नवरी ताई ताची पिटी, नवरी ताई ताची पिटी. <clears throat> असं लगीन उत बाईरल, बाई पाण्याच्या आसऱ्याला, पाण्याच्या ग आसऱ्याला, पाण्याच्या ग आसऱ्याला. अशा नंतर गुरी माझ्या, हुंडा माग तू सासऱ्याला, हुंडा माग सासऱ्याला, हुंडा माग सासऱ्याला. <clears throat> असा नवर देऊ झाला, झाला तपल्या नशिबानी, तपल्या ग नशिबानी, तपल्या ग नशिबानी.
कोण आहे?
असा निनंता राघू माझा, पाया पडतो बाशिंगानी, पडतो ग बाशिंगानी, पडतो ग बाशिंगानी. असा नवर देऊ झाला, मारू तिला ग पावईना, मारुतीला पावईना, मारुतीला पावईना. अशी नेनन त्या राघोबाला, दजा धराया मेवईना, धराया ग मेवईना, धराया ग मेवईना. असा नवर देऊ बाई झाला, दजा धर असा नवर देऊ झाला, परण्या जायाचा आकुल्याला,
पुढचं.
परण्या जायाचा आकुल्याला, मामा त्या जाया हौशेदार, संग दारूच्या ग दाखल्याला, संग दारूच्या ग दाखल्याला. आसन वर देऊ बाई झाला, परण्या निगबियाची गाई, परण्या निग याची गाई, परण्या निग याची गाई. अशी नेनन त्या राघोबाची, लिंबची रीती बाहुजई, लिंबची री बाहुजई, लिंबची री बाहुजई. नवऱ्याला ग नवर बाई काळा, एक्या राती ग तुनी बाई आली, एक्या राती तुनी आली, एक्या राती तुनी आली. अशी नेनन त्या मई गणानी, सेवा करव गलिनी बाई केली, सेवा करवलिनी केली, सेवा करवलिनी केली.
वर देऊ बाई झाला.
झालं?
नवऱ्याला नवऱ्याला नवर सेवा करा. असा नवर देऊ झाला, परण्या जायाचा शेजे गावा, जायाचा ग शेजे गावा, जायाचा ग शेजे गावा. बाई नेनन त्या राघोबाच्या कटारी लाव लिंबू खवा, कटारीला लिंबू खवा, कटारीला लिंबू खवा. अशी नेनन त्या राघोबाला दिष्ट होईन काळ लावा, होईन व काळ लावा, होईन व काळ लावा, होईन व काळ लावा.
छान छान छान.
काय म्हणतात गुरुजी? वा कुठाली म्हातारी.
<laughs>